पंढरपूर नगरीपासून
पासून
एक मैलावरती गोपाळपूर नावाचे एक गाव आहे.
हा गाव आहे.
त्या गावात दामोशेटी नावाचा एक पांडुरंगाचा भक्त राहत होता.
राहत होता.
तो दररोज चंद्रभागेला स्नान करण्यास जायचा आणि प्रदक्षिणा करून पांडुरंगाचे दर्शन करायचा.
हा करायचा.
आणि त्याची बायको हे दोघं जोडीनं चंद्रभागेला स्नान करायचे.
हा बरं.
त्याची बायको महापतिव्रता होती, सत्वाला खरी जागणारी होती.
होती. शाबास.
तिने काय करायचं, भल्या पाठ उठायचं, चंद्रभागेला स्नान करायचं आणि पांडुरंगाचे दर्शन करायची.
काय करायचं? बरं. अरे वा.
त्याच्या पोटी एक पुत्र होता, त्याचे नाव नामदेव महाराज.
असं
आणि नामदेव त्यांच्या पोटी मुलगा झाला.
झाला.
आणि एके दिवशी काय झालं,
काय झालं?
दामू शेट्टी दररोज पांडुरंगाला नैवेद्य घेऊन जायचे.
बरं.
आणि दामू शेट्टी यांचा धंदा काय होता, लाकडं मोडी घ्यायचा, तो विकायचा आणि आपला घर प्रपंच त्याच्यावरती भागायचा.
काय होता? बरं. बरं.
एके दिवशी काय झालं, दामू शेट्टीला लवकर लाकूड न मिळाल्यामुळं उशीर झाला आणि पांडुरंगाच्या नैवेद्यासाठी त्याला काही करता येईना.
काय झालं? बरं. झाला. हा बरं मग
दोन प्रहर झालं तरी सुद्धा ह्याला लाकडं मिळाला.
झालं. हा
मग नामदेवाची आई
बरं.
नामदेवाला काय म्हणाली, अरे नामदेवा, अरे तुझ्या वडिलाला फार उशीर झालेला आहे, अरे पांडुरंगाला नैवेद्याला उशीर झाला, तू घेऊन जा.
काय म्हणाली? बरं. मग
मग आईच्या आज्ञा नामदेवानं पाळली.
पाळली.
आणि नामदेवानं काय केलं, नामदेवानं निवद घेतला लागला रस्त्याला.
काय केलं?
नामदेवानं निवद घेतला लागला रस्त्याला, हातामध्ये पूजेचं ताट वाट चालू लागला.
आय जी
हातामध्ये पूजेचं ताट वाट चालू लागला.
आय जी जी रे दा जी जी
चालत बोलत नामदेव आला तो देवळाला. चालत बोलत आला नामदेव आला देवळाला. देवा पुढे उभा राहून बोलू जे लागला.
आ हे जी जी रे दा जी जी
देवा पुढे उभे राहून बोलू जे लागला.
आ हे जी जी रे दा जी जी
मोळी लवकर मिळाली नाही माझ्या पिताजीला. मोळी लवकर मिळाली नाही माझ्या पिताजीला. नैवेद्याचा उशीर झाला आलो दरबाराला.
आ हे जी जी रे दा जी जी
नैवेद्याचा उशीर झाला आलो दरबाराला.
आ हे जी जी रे दा जी जी
देवा जेवा भगवंता हात जोडितो तुझला. देवा जेवा भगवंता हात जोडितो तुझला. येता पिता कसे जेवता काय झाले मजला.
आ हे जी जी रे दा जी जी
येता पेता कसा देवता काय झाले मजला.
आ हे जी जी रे दा जी जी
देवमूर्ती होती पाषाण चिंतागती झाला. देवमूर्ती होती पाषाण चिंतागती झाला. हाक मारली नामदेवान त्याने विठोबाला.
आ हे जी जी रे दा जी जी
हाक मारली नामदेवान त्याने विठोबाला.
आ हे जी जी रे दा जी जी
धावत आले पांडुरंग बसले जेवायला. धावत आले पांडुरंग बसले जेवायला. जेवण करता नामदेवाला अत्यानंद झाला.
आ हे जी जी रे दा जी जी
जेवण करता नामदेवाला अत्यानंद झाला.
आ हे जी जी रे दा जी जी।
आईच्या सांगण्याप्रमाणे नामदेवानं निवद घेतला, हातामध्ये निवेदाचं ताट घेतलं आणि श्री विठ्ठलाच्या मंदिराकडे जाऊ लागला.
प्रमाण घेतला बरा जाऊ लागला.
नामदेव त्यावेळी 5 ते 6 वर्षाचे होते.
शाबास.
नामदेव धावत पळत धावत पळत श्री विठ्ठलाच्या देवळाजवळ आले.
आले.
नामदेव दरबारात गेले.
आहा.
त्याने श्री पांडुरंगाच्या मूर्तीची पूजा केली.
केली.
मग नामदेवानं देवाला जेवण करण्यास बोलवू लागला.
लागला.
देवा, तुम्ही जेवायला यावं लागल.
आ
माझे पिताजी रोज तुम्हाला जेवण आणतात आणि तुम्ही जेवण करता.
आ बरा.
मग आता का तुम्ही जेवण करत नाही?
नाही.
तुम्ही जर जेवण नाही जर केलं तर मी आपला प्राण देईन.
तर मग
देवाची मूर्ती पाषाणाची होती.
होती.
कोण जेवतो हो ती पाषाणाची मूर्ती?
हा
ती मूर्ती चिंतागती झाली.
बर
पांडुरंगाला काळजी पडली, आता काय करायचं?
पडली,
नामदेवानं श्री विठ्ठलाला हाक मारली.
मारली,
तेव्हा सप्त स्वर्गाच्या धनीला विचार पडला, आपण नाही जर जेवण केलं तर नामदेव डोकं आपटून प्राण देईल.
पडला. बर मग
श्री पांडुरंगाने विचार केला आणि पाषाणाच्या मूर्तीतून बाहेर आले आणि जेवण करू लागले.
केला, आले, शबास,
भोजन करून तृप्त झाले.
झाले, झाला.
नामदेवाला आनंद झाला. नामदेव देवळातून बाहेर पडले.
बर मग
धावत पळत धावत पळत नामदेव आपल्या घरी आले.
आले.
नामदेवाचे वडील दामू शेटी मुळी विकून घरी आले आणि दामू शेटीनं नामदेवाला विचारलं, देवाचा नैवेद्य काय झाला?
हा बर मग हा काय बर
नामदेवाने सांगितलं, नैवेद्य देवाने खाऊन टाकला, देव जेवले.
काय बर
असं म्हटल्याबरोबर नामदेव शेटी, हा दामू शेटी काय म्हणाला, अरे तूच खाऊन आला आणि देवावर तुफान घेतोस होय र?
काय म्हणाला? हा
अरे हात नाही पात पाय नाही, पाषाणाची मूर्ती आहे. अरे अरे पाप्या चंडाळा, तू माझा गळा कापला,
कापला,
तू पूर्वी जन्मीचा वैरी माझ्या जन्माला आला.
आला.
नामदेव म्हणाले, बाबा खोटं बोलत नाही, तुम्हाला तसं काही वाटत असलं रुजवात करू आपण, चला देवाकडं.
हा बर मग चला.
मग दामू शेट्टी नामदेव रुजवात करण्यासाठी श्री विठ्ठलाच्या मंदिराकडे कसे जाऊ लागलेले आहेत.
आहा कसे जाऊ लागले?
दामू शेट्टी मागे नामदेव लागले रस्त्याला, दामू शेट्टी नामदेव लागले रस्त्याला, नामदेवाच्या हाताला धरून ओढू जे लागला,
आ हे जी हे जी दिरदाजी जी जी
नामदेवाच्या हाताला धरून ओढू जे लागला.
आ हे जी हे जी दिरदाजी जी जी
अरे अरे पापी अरे चंडाळा रे तूर, अरे अरे पापी अरे चंडाळा रे तूर, पूर्वी जन्मीचा वैरी आहे आलास जन्माला र,
आ हे जी हे जी दिरदाजी जी
पूर्वजन्मीचा वैरी आहे आलास जन्माला तूर.
आ हे जी हे जी दिरदाजी जी जी
दामू शेट्टी नामदेवाले आले त्या देवळाला, दामू शेट्टी नामदेव आले त्या देवळाला, दोघांनीही प्रवेश केला आले दरबाराला.
आ हे जी जी
दोघांनीही प्रवेश केला, आले दरबारला.
आ जी जी
एका माग एक गेले हाक मारू लागला. एका मागे एक गेले हाक मारू लागला. पांडुरंग मूर्तीतून बाहेर प्रगटला.
आ जी जी
पांडुरंग मूर्तीतून बाहेर प्रगटला.
आ जी जी
देव बोले दामू शेट्टीला प्रसन्न मी तुझला. देव बोले दामू शेट्टीला प्रसन्न मी तुझला. काय मागणे माग मजला इच्छा करीन तुझला.
आ जी जी
काय मागणे माग मजला इच्छा करीन तुझला.
आ जी जी
पुष्कळ दिवस निवेदनेला नाही देवाने खाल्ला. पुष्कळ दिवस निवेदनेला नाही देवाने खाल्ला. दामू शेट्टीला वाईट वाटले उपाशी उठवाला.
आ जी जी
दामू शेट्टीला वाईट वाटले उपाशी टोबाला.
आ जी जी
दामू शेट्टी बोलू लागला देवा कारण. दामू शेट्टी बोलू लागला देवा कारण. करुण द्यावे नामदेवाचे कार्यारंभी लग्न.
आ जी जी
करुण द्यावे नामदेवाचे कार्यारंभी लग्न.
आ जी जी
3 दिवसाचा वायदा केला पांडुरंगाला. 3 दिवसाचा वायदा केला पांडुरंगाला. दामू शेटने वचनात देव गुंतवला.
आ जी जी
दामू शेटने वचनात देव गुंतवला.
आ जी जी
दामू शेटीने काय केलं?
काय केलं?
नामदेवाच्या हाताला धरलं.
धरलं.
रुजवात करण्यासाठी दामू शेट्टी पांडुरंगाच्या देवळाकडे जाऊ लागला.
हा जाऊ लागला.
चालत बोलत ते विठ्ठलाच्या मंदिराजवळ आले.
आले.
एका मागून एक ते दोघे देवळात गेले आणि विठ्ठलाच्या सावळ्या मूर्तीपुढे जाऊन उभे राहिले.
गेले. हा राहिले.
त्याने एक हाक मारली, पांडुरंगाला हाक मारल्या.
मारली. हा
मारल्याबरोबर मूर्तीतून पांडुरंग प्रकट झाला.
झाला.
दामू शेट्टीला देव बोलू लागले, मी तुला प्रसन्न झालो, तुला काय मागायचे मागायचे असेल ते माग, मी देण्यास तयार आहे.
काय बरं? हा बर मग
मग दामू शेट्टीने देवास काय मागितलं?
काय मागितलं?
ए सप्त स्वर्गाच्या पांडुरंगा, माझे एकच मागणे आहे तुला की माझ्या नामदेवाचं लग्न व्हावं आणि ते लग्न तू केलं पाहिजे.
काय बरं? हा बरं.
मी तुला 3 दिवसाचा वायदा करतो.
आहा
असं दामू शेटीने पांडुरंगाला वचनात गुंतवलं आणि पांडुरंगानं दामू शेटीला वचन दिलं आणि नामदेवाला मुलगी पाहण्यासाठी पांडुरंग कसे निघाला आहेत.
शाबास. दिलं. कसे निघाले आहेत?
किनकापी जरी धोतर अंगरकावर, किनकापी जरी धोतर अंगरकावर, तुरा पागोटीला मोत्याचा होता डोक्यावर,
आहे जी जी
तुरा पागोटीला मोत्याचा होता डोक्यावर,
आहे जी जी
जोडा रत्नाचा शोभे त्याला अंगठी बोटाला, जोडा रत्नाचा शोभे त्याला अंगठी बोटाला, सुवर्णाची काठी हाती कंठी गळ्याला,
आहे जी जी
सुवर्णाची काठी हाती कंठी गळ्याला,
आहे जी जी
झालर मोत्याचा घोंगडीला गुमस्ता झाला, झालर मोत्याचा घोंगडीला गुमस्ता झाला, चालून गेले पांडुरंग बेदर नगरीला,
आहे जी जी
चालून गेले पांडुरंग बेदर नगरीला.
आहे जी जी
होता सावकार पेटेला बाबूराव शेठ, होता सावकार पेटेला बाबूराव शेठ, करती जमा खर्च बाजूला कारकून 60,
आहे जी जी
करती जमा खर्च बाजूला कारकून 60,
आहे जी जी
900 गावाची जागीर त्याला देव गेले कचरीला, 900 गावाची जागीर त्याला देव गेले कचरीला, लहान थोरा राम राम नम्रतेन केला,
आहे जी जी
लहान थोरा राम राम नम्रतेन केला.
आहे जी जी
900 गावाची जागीर विकली किंमत नाही घोंगडीला, 900 गावाची जागीर विकली किंमत नाही घोंगडीला, कैक जगद बघती त्याला सावकार घाबरला,
आहे जी जी
कैक जण बघती जोड्याला सावकार घाबरला.
आहे जी जी
कोण गाव काय नाव पुसले हो त्याला, कोण गाव काय नाव पुसले हो त्याला, भला माणूस पाहून सन्मान केला.
आहे जी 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 जी
भला माणूस पाहून सन्मान केला.
आ हे जी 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 जी
पंढरपूरचे शेठ आम्ही नाव विठू शेठ, पंढरपूरचे शेठ आम्ही नाव विठू शेठ. दामू शेटला नामदेव पुत्र आलो बेदर भेट.
आ हे जी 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 जी
दामू शेटला नामदेव पुत्र आलो बेदर भेट.
आ हे जी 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 जी
तुमच्या घराला मुलगी आहे द्यावं मालकाला, तुमच्या घराला मुलगी आहे द्यावी मालकाला. वेडा झाला सावकार म्हणतो दौलत नाही मजला.
आ हे जी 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 जी
वेडा झाला सावकार म्हणतो दौलत नाही मजला.
आ हे जी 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 जी
लहान थोर मिळून आले आले कचरीला, लहान थोर मिळून आले आले कचरीला. मनसुबा केला कानादान मुलगी लग्नाला,
आ हे जी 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 जी
मनसुबा केला कन्यादान मुलगी लग्नाला.
आ हे जी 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 जी
देवाने नामदेवाला मुलगी बघण्यासाठी पोशाख कसा केला?
साठी कसा केला?
जरीची किनार असलेला धोतर, मोत्याचा तुरा असलेला पागुट, रत्न जडवलेला पायात जोडा, हातात सोन्याची काठी आणि घोंगडीला मोत्या पावण्यानं गुंफलेली.
बर बर शाबास. आहा
आणि देव भक्तीचा भुकेला आणि देव दिवाणजी झाला आणि बेदर नगरीला गेले.
भुकेला आ झाला गेले.
देव पेठेत गेले असता तिथे एक सावकार होता, त्याचं नाव बाबूराव सावकार होतं.
आहा होता. शाबास.
त्यांना 900 गावाची जागिरी होती.
हा
त्यांचा जमा खर्च बघण्यासाठी 60 कारकून होतं.
हा बरं
देव त्यांच्या कचेरीला गेले आणि लहान थोराला नम्रतेनं नमस्कार केला.
गेले केला.
त्यांना पाहून सावकार घाबरला.
घाबरला.
900 गावाची जागिरी जरी विकली तरी या घोंगडीची किंमत होणार नाही.
आहा नाही
सर्वजण त्या देवाजवळच्या घोंगडीला पाहू लागले.
लागले.
देवाच्या पायातला जोडा होता, त्या जोड्याला रत्न खेळवलेली होती.
हा बरं
सर्व कचेरीतील कारकून त्या जोड्याला एक टक बघत राहिली.
बरं
मग सर्वांनी मोठा कोणतरी माणूस आहे
असं
असं म्हटलं आणि मान सन्मान केला आणि देवाला सावकारांनी आपल्या उजव्या बाजूस बसवलं आणि त्यांना विचारलं, कोण गाव कुठून आला?
केला. बसवलं. काय बरं
मग देवानी बाबूराव सावकाराला सांगितलं, आम्ही पंढरपूरचे शेठ आहोत, माझे नाव विठू शेठ.
सांगितलं? अरा खरं
आमच्या पंढरपूरला एक दामू शेट्टी मोठा सावकार आहे, त्याचा मी दिवाणजी आहे.
बरं शाबास.
त्यांना एक मुलगा आहे, नामदेव त्याचं नाव आहे आणि नामदेवाचं लग्न करायची इच्छा आहे.
हा असं बरं
त्यांनी मला तुमच्याकडे पाठवून दिलेलं आहे.
पाठवलं.
मग तुमची मुलगी आमच्या मालकाला द्यावी असं म्हटल्याबरोबर सावकार वेडा पिसा झाला आणि देवाच्या पायात तोडा कसला होता?
हा काय झालं? झाला कसला?
सोन्याचा तोडा होता आणि त्या तोड्याला हिरे माणिक पाचू जडवलेलं होतं.
बरं हा शाबास.
सावकारीने मनात विचार केला, मालकाचा दिवाणजी असा तर त्या सावकाराच्या घरी किती धन दौलत आहे.
काय? हा अरे वा
सर्वजण कचेरीला गेले, कन्यादान मुलगी दिली
दिली.
आणि घरी असं ठरल्याबरोबर त्यांनी 8 दिवसाचा वायदा केला.
काय झालं? बरं
मग देवाने विचारलं, लग्न कुठं करायचं?
हा काय म्हणाले?
मग बाबूराव सावकार म्हणाले, एकुलतं एक मुलगी आहे,
आहा
लग्न आमच्या घरी करू, आमचे वराड किती येईल तेवढे सांगा,
बरं सांगा.
आम्ही आमच्या तयारीला लागतो.
बरं
मग विठू शेठ सावकाराला म्हणाले, 4 कोट वराड आमचा येईल.
काय म्हणाले? येईल.
सावकार घाबरला, काहीतरी कमी करा.
हा
मग देवाने 1 कोट वराड येईल असं सांगितलं आणि श्री पांडुरंग पंढरपूरला परतले.
सांगितलं. हा परतले.
मग सावकारांनी गहू, हरभरा, किराणा माल सर्व काही खरेदी केलं.
हा केलं.
10 लक्ष रुपये खर्चलं.
हा
तूप, साखर, घावता, तांदळाची पोती, गंजी लावल्या व मांडवाला काम सुरू केलं.
हा हा केलं.
जागोजाग सोन्याचे खांब उभे केले.
अरे वा
हिरे मानक्यानं झालर त्या मांडवाला लावली आणि 4 बाजूनी कारंज लावलं.
शाबास. लावलं.
3 दिवस होऊन गेले.
हा
वायद्याप्रमाणे दामू शेट्टी देवळात कसा गेला?
कसं गेला?
3 दिवस लोटले त्याला वायदा झाला. 3 दिवस लोटले त्याला वायदा हो झाला. धावत पळत दामू शेट्टी देवळात गेला.
आ हे जी हे जी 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 जी
धावत पळत दामू शेट देवळात हो गेला.
आ हे जी हे जी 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 जी
हाक त्याने मारली पांडुरंगाला. हाक मारली त्याने हो पांडुरंगाला. जावे लवकर हळद तुम्ही लावा नामदेवाला.
आ हे जी हे जी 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 जी
जावे लवकर हळद तुम्ही नावाला मंदवाला.
आ हे जी हे जी
3 दिवसाच्या वायद्याप्रमाणे दामू शेट्टी पांडुरंगाच्या देवळात आले आणि देवाला हाक मारली.
प्रमाणा आले, मारली.
मग श्री पांडुरंग बोलले, काय अडचण आहे दामू शेट्टी?
काय म्हणाले?
दामू शेट्टी देवाला म्हणाला, तुम्ही लवकर बेदर नगरीला जावा, हळद तुम्हीच लावा नामदेवाला.
म्हणाला हा बर.
दामू शेट्टी देवाला म्हणाले, हे जगाच्या दाता, मला अन्न नाही, पाणी नाही, आम्हाला खायला अंगाला वस्त्र नाही, अशी आमची दशा आहे, खर्चाला पैसा नाही, अहो बैल घोडे नाहीत, कसा जाणार मी लग्नाला?
काय म्हणाले? हा बर. हा लग्नाला.
मग श्री पांडुरंग बोलले, तू काही काळजी करू नकोस,
काय म्हणाले? हा
अंगाने लग्न करून देईन.
असं कसं?
कसं? दुई अंगाने लग्न करून देईन अशी मी बोली करून आलो आहे.
बर. शाबास.
मी जाण्यासाठी बैल देतो.
हा
मग झालं, दामू शेट्टी घरी आले. मग श्री पांडुरंगाने काय केलं?
आले. काय केलं?
मारुतीला आज्ञा केली, हे मारुती, ताबडतोब देवाच्या चरणाजवळ हजर झाला.
काय बरं? असं
मारुतीनं काय केलं आणि देव मारुतीला काय म्हणाला?
काय केलं? काय म्हणाला?
देवा, मी तुमचा दास आहे, कशासाठी बोलवलं मला?
हा
मारुती, नामदेवाचं लग्न आहे, तर तू बैल हो,
आहे. हा
तो नवरा बेदरला न्यायचा,
बरं
मी भक्ताच्या वंचनात गुंतलेलो आहे.
बरं.
मग मारुती देवाला काय म्हणाला?
काय म्हणाला?
मी तुमची सर्व कामं केली देवा, मी द्रोणागिरी आणला, राम अवतारात रामाला व लक्ष्मणाला खांद्यावर घेतलं, लंका जाळून खाक केली, ऐरावत मैरावत इंद्रजितेला यमपुरीला पाठवलं, कुंभकर्णाचा नाश केला.
हा आणला. हा घेतलं. केली. बर. हा
अशी मी तुमची कामं खूप केली, पण पाठीवर कुणाला बसू दिलं नाही.
शाबास. असं
मी काय बैल होत नाही बाबा,
बर. मग
मी जर बैल झालो
आहा मारतील.
सर्व मला मारतील आणि सगळी माझ्या बोकांडी बसतील.
असं काय म्हणाले?
देव म्हणाले, तू ऐक बाळा, भक्त भोळा आहे, अशा
हा हा काय झालं बरं?
वेळी भक्ताला सहकार्य करायचं पाहिजे.
पाहिजे.
मारुतीनं होकार दिला
दिला.
आणि मारुती बैल होऊन त्या नामदेवाच्या वाड्याला कसा जाऊ लागला?
बैल होऊन कसा जाऊ लागला?
मारुतीने विचार केला, गेला वाड्याला. मारुतीने विचार केला, गेला वाड्याला, मिश घेऊन बसला तो बसला धरणीला.
आ जी जी दिरदाजी जी जी
मिश घेऊन बसला तो बसला धरणीला.
आ जी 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 रा जी जी जी
दामू शेटी अंगणात आला ठरवतो बैलाला. दामू शेटी अंगणात आला उठवतो बैलाला. मार मारून बेजार केला त्या हो बैलाला.
आ हे जी जी रा जी जी जी
मार मारून बेजार केला त्या हो बैलाला.
आ हे जी जी रा जी जी जी
हाक मारली ब्रह्मदेवाला, हाक मारली नामदेवाला बैल उठवायला. हाक मारली नामदेवाला बैल उठवायला. दोघाचा हो वायदा झाला बैल उठे ना हो.
या हे जी जी रा जी जी जी
दोघाला हो बैल उठे ना, दोघा दोघाला हो.
आ हे जी जी रा जी जी जी
नामदेव बोले दामू शेटीला सांगतो तुम्हाला. नामदेव दामू शेटीला बोलू जे लागला, येसन घालू त्याच्या हो त्याच्या नाकाला.
आ हे जी जी रा जी जी जी
येसन घालू त्याच्या हो त्याच्या नाकाला.
आ हे जी जी रा जी जी जी
असा शब्द ऐकून बैल घाबरला. असा शब्द ऐकून हो बैल घाबरला. थरथरा कापू लागला बैल उभारला.
आ हे जी जी रा जी जी जी
थरथरा कापू लागला बैल घाबरला.
आ हे जी जी रा जी जी।
अशा प्रमाणे
प्रमाण
पांडुरंगानं सांगितल्याप्रमाणे
सांगितलं
मारुती बैल झाले आणि नामदेवाच्या वाड्यात गेले आणि त्यानं मिश घेऊन दामू शेटीच्या अंगणामध्ये
झाले गेले. आहा बसला
बसला. दामू शेटी बैल उठवायला गेले.
गेल्या बरोबर
बैल त्याला काही उठेना,
उठे ना
त्यानं खूप मारलं
मारलं
तरी पण बैल उठेना.
उठे ना
त्यांनी नामदेवाला हाक मारली.
काय बरं
दोघांनी पुष्कळ प्रयत्न केले पण बैल काही उठेना.
केले उठे ना
नामदेव दामू शेटीला म्हणाले, आपण असं करू,
काय म्हणाले काय बरं
येसन घालू, या बैलाला येसन घालू.
हा हा व्यसन घालू.
असा शब्द ऐकताच मारुतीला वाटलं की आता काय आपलं नाक टोचल्याशिवाय राहणार नाही.
हा सो नाही.
सर्व गेलं तर हरकत नाही, पण नाक राहिलं पाहिजे.
शाबास.
सर्व गेलं तर हरकत नाही,
पण नाक राहिलं पाहिजे.
बरोबर आहे, तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, बरोबर आहे.
बरोबर आहे. शाबास.